नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज ना शेवटची होळी आहे, म्हणजे मोठी होळी. आणि आत्ता आपण हरिहरेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत. माझ्या गावची harobachi holi कशा प्रकारे सजवतात ती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि रात्री साधारण 10 वाजता ही होळी लावली जाईल. आधीचे काही फुटेजेस होते ते घ्यायचे राहून गेले, पण जी काही झाडांच्या वगैरे फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत ते आत्ता होळीजवळ आणून ठेवत आहेत सर्वजण. तर चला बघूयात ही तयारी पण बघूयात आणि रात्री होळी पण बघूयात. होळीचं ठिकाण आहे समोरच मंदिर आणि आपली सगळी मित्रमंडळी दिसत आहेत इकडे. <laughs> बोल बोल. हे बघा, हे सगळ्या फांद्या वगैरे आणल्या आहेत रात्री. आणि या ठिकाणी साधारण एवढ्या हाईटची होळी सजवली जाईल. इकडे बघा. <laughs> हे बोल गौतम, आता बोल. कळकीच्या बेटी, बेटी बेटी
बेटी बेटी बाबा.
कळकीच्या बेटी. हे बघा, आता हे सगळं परिसर खाली दिसतंय. रात्री हेच तुम्हाला पूर्ण भरलेलं दिसणार आहे, कारण सगळे गावकरी इकडे जमणार रात्री आणि मस्तपैकी होळी असणार. होळी रे होळी, पुरणाची पोळी असं म्हणत होळी लावली जाईल. मंदिर, काही पर्यटक पण आपल्याला दिसत आहेत इकडे. इकडे मजा चालली गोऱ्या आगांची.
आणि पुरणपोळीचा प्रसाद झालेला आहे.
तर आता होळी सजवण्याची तयारी सुरुवात झालेली आहे. इकडे बघताय खड्डा खणतायत आणि इकडे आपल्या इकडे भगत मंडळीची पालखी बागमाळा कोळीवाड्यामधली आलेली आहे. संकासूर कोण आहे सोबत पालखीच्या? पटकन आपण दर्शन पण घेऊया. जाखमाता देवी. तर होळीत लावायचं मुख्य झाड असतं मध्ये लावायचं, ते आता उभं करतायत. एवढं उंच आहे बघा. हा हा. आणि नंतर मग आता पूर्ण सजवणार होळी. मगाशी दाखवल्याप्रमाणे सगळं गवत आणि फांद्या वगैरे झाडाच्या आणलेल्या त्या लावून. त्रिपुरीकडून एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा आपल्या दगडी दीपमाळा ज्या नेहमीच पर्यटकांचं लक्ष वेधून घेत असतात श्री क्षेत्र हरिहरेश्वरमध्ये आल्यानंतर. आणि इथेच समोर लागते ती आपली होळी, harobachi holi. 9 दिवस, 9-10 दिवस जे पहिल्या होळीपासून चालू असतात छोट्या छोट्या होळ्या, त्यांच्यासाठी लागणारी झाडं आता ही पण त्याच्यामध्येच लावली जातील आणि मग होळी पूर्ण सजवली जाईल.
इकडे स्पीकर वगैरे आणून ठेवलेला आहे. रात्री गाणी वगैरे लावतील मस्तपैकी. कदाचित कॉपीराईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे बघूया कसं तरी ॲडजस्ट करू. हा, आधी ज्या होळ्या लावल्या जातात ना, त्यांचे जे वापरले जातात ते झाड, ते आता तिथे नेत आहेत होळीजवळ. काय रे, आता ते इथे उभे करणार होळीमध्ये. ते बघा, हे बघा इकडून एक आणलाय. तर आता सगळे चोम आहेत ते असे उभे केले जातील आणि थोडं मग बघू पुढे कशा प्रकारे होळी सजवत आहेत ते. सजवलेली होळी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. तर आता बघताय वरपर्यंत होळी सजवण्यात येते. थोड्या वेळाने पूर्ण सजवलेली होळी तुम्हाला दाखवतो आणि मग रात्री भेटूया डायरेक्ट ज्यावेळेस होळी लावली जाईल. तर बघताय होळी मस्तपैकी सजवण्यात आलेली आहे आणि साधारण रात्री 10 वाजता होळी पेटवली जाईल. तर चला भेटूयात रात्री. आता इकडे पूजा चालू आहे होळीची. त्यानंतर थोड्याच वेळात आता होळी पेटवण्यात येईल, लावण्यात येईल.
श्रीदेव हरिहरेश्वर काल भैरव मंदिर संस्थान न्यासाचे अध्यक्ष सर्व सन्मान्य विश्वस्त, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सन्मान्य सर्व सदस्य, तसेच गावातील सर्व समाजाचे पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ, हातकरी, मानकरी, पाटील, कुलकर्णी, गाव पाटील, गाव कामगार, पोलीस पाटील हजर आहेत काय?
होळी लावायची काय?
तर मंडळी आता होळी लावण्यात येते आहे. श्री क्षेत्र हरिहरेश्वर मधील harobachi holi. सर्वांनी आता नारळ टाकायची सुद्धा सुरुवात होईल होळीमध्ये. हा हा हा, लाइटिंगचा थोडा इश्यू आहे. कडक. तर आमची श्री क्षेत्र हरिहरेश्वर मधील मानाची harobachi holi आपण बघतोय आणि सगळे ग्रामस्थ मंडळी इकडे उपस्थित असलेले आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, आता संपूर्ण होळी पेटल्यानंतर ती ज्यावेळेस पाडली जाते ती एक मजा आपण बघू आता थोड्याच वेळात. तर बघा इकडे ही अशी वेल असते आणि त्यांनी होळी आता पाडली जाते. जाते जात जा जा जा.